गुलाबी रंग प्रेमाचा. आज आपण बोलूयात ग्रीफबद्दल. ग्रीफ म्हणजे काय, तर तीव्र दुःख. जेवढं प्रेम जास्त, जेवढी इन्व्हॉल्वमेंट जास्त, जेवढा घालवलेला कालावधी जास्त, तेवढी दुःखाची व्याप्ती जास्त. एखादी व्यक्ती एखादी गोष्ट आपल्या आयुष्यातून गमावल्यानंतर जो व्यक्ती किंवा जी गोष्ट आहे ती निघून जाते, परंतु जो व्यक्ती त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतो तो मात्र दुःखामध्ये अडकतो. मग तो काय, कोणत्या प्रकारच्या फिलिंग्स त्याच्यामध्ये दिसून येतात? तर सगळ्यात महत्त्वाचं, काही वेळेला एखादी व्यक्ती गमावली, आता माझं पुढे काय होईल या पद्धतीची एन्झायटी किंवा भीती त्या व्यक्तीमध्ये दिसून येते. काही वेळेला काही व्यक्ती गिल्टी फिलिंगमध्ये जातात की माझ्यामध्ये कमी होती म्हणून त्यांनी मला सोडलं. किंवा काही वेळेला काही व्यक्तींमध्ये बिट्रेल, म्हणजे माझ्या आयुष्यावर झालेला परिणाम काय, तर मला धोका दिला गेलाय, मग त्या पद्धतीची रिझेंटमेंट. त्यासोबतच काही व्यक्तींमध्ये दिसून येते खूप जास्त इरिटॅबिलिटी किंवा अँगर, की ही गोष्ट तू करूच कसा शकतोस किंवा करूच कशी शकतेस. बिझनेस असू दे किंवा प्रेमाची व्यक्ती असू दे किंवा आणखीन एखादं ध्येय असू दे, ते जेव्हा आपल्या आयुष्यातून जातं तेव्हा व्यक्ती दुःखामध्ये राहतात. आयुष्य थांबत नाही, रोज तर जगायचं असतं.